नमस्कार. आज आपण एका सात हजार वर्ष जुन्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत. पण थांबा, याला आपण एक धार्मिक ग्रंथ म्हणून नाही, तर एक अत्यंत क्लिष्ट, एक कॉम्प्लेक्स सोर्स कोड म्हणून बघणार आहोत. हो, अगदी बरोबर ऐकलत, एक प्राचीन सोर्स कोड. तर आजचा आपला रोडमॅप काय आहे? आपण सुरुवात करणार आहोत या सिस्टमच्या इतिहासापासून. मग आपण त्याचा सोर्स कोड डिकोड करू. त्यानंतर बघूया हे श्लोक Python मध्ये कसे बदलतात, म्हणजे अक्षरशः श्लोकापासून ते कोडपर्यंत. मग ह्युमन इनपुट डिबग करण्याची इंटरेस्टिंग प्रोसेस समजून घेऊया. आणि शेवटी या सगळ्याचा उद्देश काय होता, हा मोठा प्रश्न. चला तर मग चला तर मग सुरुवात करूया. कोणताही कोड समजून घ्यायचा असेल तर आधी त्याची व्हर्जन हिस्ट्री बघावी लागते, नाही का? तर चला बघूया ह्या प्राचीन सिस्टमची व्हर्जन हिस्ट्री. ही सिस्टीम काही काल परवा तयार झालेली नाहीये. विचार करा, हजारो वर्षांचा प्रवास आहे हा. आधी हे ज्ञान फक्त तोंडी परंपरेतून दिलं जायचं. मग ऋषीमुनींनी ते नियमांमध्ये बांधलं. त्यानंतर ते ग्रंथांमध्ये लिहिलं गेलं आणि आज आज ते आपल्या कम्प्युटरवर सॉफ्टवेअरच्या रूपात धावतंय. केवढा मोठा प्रवास आहे हा! मग एक विचार मनात येतोच आणि हा खूप इंटरेस्टिंग विचार आहे. काय होईल जर हे प्राचीन ज्ञान फक्त मोठमोठं तत्वज्ञान नसेल, तर एक खराखुरा चालणारा कॉम्प्युटर प्रोग्राम असेल तर? विचार करा जरा.
चला, आता थेट या सिस्टीमच्या हार्टमध्ये, म्हणजे त्याच्या सोर्स कोडमध्ये जाऊया. आपण बृहत पराशर होराशास्त्र या ग्रंथाला उघडूया, पण एक धार्मिक ग्रंथ म्हणून नाही, तर एक कोडबेस म्हणून. आणि बघूया याच्या श्लोकांमध्ये काय लॉजिक दडलंय.
आता हा एक श्लोक बघा. षष्ठेशे रिपुभावस्थे स्वज्ञातीही शत्रुवत भवेत. पहिल्यांदा वाचल्यावर काय वाटतं की हे फक्त एक वर्णन आहे, एक भाकीत आहे की असं काहीतरी होईल, बरोबर? पण खरी गंमत पुढे आहे.
आता बघा, जेव्हा आपण या श्लोकाचं व्याकरण बघतो, त्याची रचना बघतो, तेव्हा काय दिसतं? हे एक pure logical if then statement आहे. जर सहाव्या घराचा स्वामी सहाव्या घरात असेल तर नातेवाईक शत्रूसारखे होतील. हे तर अगदी कुठल्याही प्रोग्रामिंग लँग्वेजचं बेसिक बिल्डिंग ब्लॉक आहे. अविश्वसनीय आहे हे.
कोणताही प्रोग्राम व्हेरिएबलशिवाय चालत नाही. या सिस्टममध्ये सुद्धा आहेत. त्यांना म्हटलं आहे ग्रह. हे कोर सिस्टम व्हेरिएबल्स आहेत आणि प्रत्येक व्हेरिएबलचे, म्हणजे प्रत्येक ग्रहाचे स्वतःचे काही प्री डिफाईन्ड ॲट्रिब्यूट्स आहेत, जसं की सूर्य, ज्याचे गुणधर्म आहेत पित्त प्रकृती किंवा कमी केस.
आता हे व्हेरिएबल्स म्हणजे आपले ग्रह कुठेही कसेही काम करत नाहीत. ते एका विशिष्ट एन्व्हायरमेंटमध्ये काम करतात, ज्याला भाव म्हणतात. यांना तुम्ही डेटा स्ट्रक्चर्स किंवा कंटेनर्स समजू शकता. हे भावच ठरवतात की एखादा अल्गोरिदम आयुष्याच्या कोणत्या क्षेत्रावर लागू होणार, करिअर, कुटुंब की आरोग्य. आणि मग येते मास्टर स्क्रिप्ट, जी या सगळ्या प्रोग्रॅमचा फ्लो कंट्रोल करते. याला दशा असं म्हणतात. हे अक्षरशः एक टाईमलाईन मॅनेजर आहे, जे ठरवतं की आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावर कोणते फंक्शन्स कॉल करायचे आहेत, कोणत्या नियमांना एक्झिक्यूट करायचं आहे. हा आहे या संपूर्ण सिस्टमचा कंट्रोल फ्लो.
तर मग हा सगळा प्राचीन लॉजिकचा खजिना आपल्याकडे आहे, पण याला, या हजारो श्लोकांना एका आधुनिक वेब ॲप्लिकेशनमध्ये कसं बसवायचं? हे श्लोक ते Python कोड हा प्रवास कसा होतो? ही एक अत्यंत पद्धतशीर प्रक्रिया आहे. म्हणजे बघा, स्टेप बाय स्टेप. आधी Sanskrit व्याकरणाचं विश्लेषण करायचं, म्हणजे पार्सिंग. मग त्यातले लॉजिकल ऑपरेटर्स आणि कंडिशन शोधून काढायचे. त्यानंतर प्रत्येक Sanskrit टर्मला, प्रत्येक व्हेरिएबलला एका डेटाबेसमध्ये मॅप करायचं आणि मग शेवटी या सगळ्या लॉजिकला एकत्र करून एक Python फंक्शन तयार करायचं.
आणि हे किती परफेक्ट आहे बघा. संस्कृतमधली प्रत्येक संज्ञा, जसं की धनेश किंवा लग्नेश, थेट एका Python व्हेरिएबलमध्ये रूपांतरित होते. धनेश बनतो लॉर्ड अंडरस्कोर सेकंड, लग्नेश बनतो लॉर्ड अंडरस्कोर फर्स्ट. हे किती सोपं आणि लॉजिकल वाटतंय ना?
पण हे काम वाटतं तितकं सोपं नव्हतं. आपण काही शंभर दोनशे लाईनच्या कोडबद्दल बोलत नाहीये. इथे हजारो, अगदी लाखो कंडिशनल नियम आणि त्यांचे परिणाम आहेत. ह्या सगळ्यांना एका व्यवस्थित सॉफ्टवेअर आर्किटेक्चरमध्ये बसवणं हे खरंच एक महाकाय डेटा इंजिनिअरिंगचं काम होतं.
आता कोणत्याही डेव्हलपरला माहीत आहे की गार्बेज इन, गार्बेज आउट हा नियम किती महत्त्वाचा आहे. जर इनपुट चुकीचा तर आउटपुटही चुकीचाच येणार. ही प्राचीन सिस्टीमसुद्धा याला अपवाद नाही. ती इनपुट डेटासाठी प्रचंड सेन्सिटिव्ह आहे आणि म्हणूनच या ग्रंथातच एक प्रक्रिया दिली आहे, ज्याला आपण आजच्या भाषेत म्हणू डीबगिंग.
ही सिस्टम याला म्हणते जन्मवेळ शुद्धीकरण, पण खरं तर एका डेव्हलपरच्या नजरेतून पाहिलं तर हे आहे ह्युमन कोडचं डीबगिंग. कारण सगळ्यात मोठा व्हेरिएबल आहे मानवाने दिलेला इनपुट, म्हणजे जन्माची वेळ. आणि ती जर थोडी जरी चुकली तर सगळा प्रोग्रॅम चुकीचे रिझल्ट्स देणार.
खुद्द ग्रंथातच याचं एक उत्तम उदाहरण आहे. सुरुवातीला एक इनपुट व्हेरिएबल घेतला गेला. जन्माची वेळ होती बत्तीस घटी आणि पस्तीस पल. आता हा इनपुट घेऊन जेव्हा सिस्टम चालवली तेव्हा काय झालं? आउटपुट मिसमॅच, म्हणजे जे रिझल्ट्स आले ते सिस्टमच्या दुसऱ्या भागांशी जुळत नव्हते. सोप्या भाषेत सांगायचं तर एक बग सापडला, एक एरर.
मग काय केलं गेलं? डीबगिंग. एका लॉजिकल प्रक्रियेतून त्या इनपुट व्हेरिएबलला आणखी अचूक बनवलं गेलं. वेळ बदलून झाली बत्तीस घटी, अठ्ठावीस पल आणि तीस विपल.
आणि या नवीन सुधारित इनपुटमुळे काय झालं? आउटपुट एकदम सुसंगत, लॉजिकल, अचूक आला. डीबगिंग कंप्लीट. खुद्द ग्रंथाच्या भाषेत सांगायचं तर परिणाम शुद्ध मिळाला.
ओके, तर आपण या सिस्टीमचं लॉजिक बघितलं, त्याचं आधुनिक कोडमध्ये रूपांतर बघितलं आणि त्याची डिबगिंगची प्रोसेसही समजून घेतली. पण आता या सगळ्याच्या मुळाशी असलेला प्रश्न, इतकी प्रचंड गुंतागुंतीची सिस्टीम बनवण्यामागे नक्की उद्देश काय होता?
ग्रंथ स्वतःच सांगतो की याचे जे ओरिजिनल डेव्हलपर्स होते ते सामान्य लोक नव्हते, ते ऋषी होते. म्हणजे असे लोक ज्यांना वास्तवाची, रिॲलिटीची थेट दृष्टी होती. तर आतापर्यंत आपण काय बघितलं? आपण एका प्राचीन ग्रंथाला डिकन्स्ट्रक्ट केलं आणि आपल्याला काय सापडलं? एक अत्यंत सोफिस्टिकेटेड सिस्टम, ज्यात व्हेरिएबल्स आहेत, डेटा स्ट्रक्चर्स आहेत आणि हजारो कंडिशनल लॉजिक्स आहेत.
म्हणजे बघा, आता आपल्याकडे कोड आहे, तो कसा चालतोय हेही आपण बघितलंय. पण मग प्रश्न हा आहे की मानवी जीवनासाठी बनवलेली ही प्राचीन ऑपरेटिंग सिस्टीम ही आपल्याबद्दल, आपल्या अस्तित्वाबद्दल काय सांगते? हाच प्रश्न आपल्याला पुढच्या आणि अंतिम भागात घेऊन जाईल, जिथे आपण या सिस्टीमचं खरं महत्त्व काय आहे हे समजून घेणार आहोत.